कराड शहर परिसरात दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या चौघांना सध्या कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. त्यांच्याकडून तीन गावठी पिस्टल, चार जिवंत काडतुसे तसेच दोन धारदार कोयते सध्या ताब्यात घेण्यात आले. एकूणच 3,37,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई सोमवारी रात्री करण्यात आली. बबलू उर्फ विजय संजय जावेर, वय 32, राहणार शहापूर, इचलकरंजी. निकेत वसंत पाटणकर, वय 30, राहणार साईबाबा मंदिराजवळ, गोडोली, सातारा. सूरज नानासोब बुधावले, वय 24, राहणार बुधावलेवाडी, विसापूर. राहुल अरुण मेमन, वय 24, राहणार कुईल कुडम, त्रिसूळ, केरळ, सध्या राहतोय सैदापूर ITI कॉलेजजवळ. तर फरार असलेल्या संशयिताचे नाव आकाश आनंदा मंडले, राहणार खटाव अशा असून या चौघांना सध्या ताब्यात घेतले. घटनास्थळाहून फरार झालेल्या एकाचा सध्या पोलीस शोध घेत आहेत. गेल्या 3 महिन्यापासून हे 5 जण विद्यानगर परिसरात वास्तव्यास होते.